पुण्यातून बोपदेव घाट मार्गे बारामतीला जाताना आज आम्ही जेवणाचा स्टॉप घेतला होता हॉटेल आमराई सिक्स्टी नाईनला. पुण्याच्या ट्रॅफिकमध्ये गाडी चालवून कंटाळा आल्यामुळे आत गेल्यावर आधी पाय मोकळे करायला हॉटेलमध्ये एक फेरफटका मारला. यांच्याकडे पूल साईड कॉटेजेसमध्ये सुंदर अशी राहण्याची व्यवस्था पाहायला मिळाली आणि हरवलेल्या बालपणाचा आनंद घेऊन सुसज्ज असा डायनिंग एरिया पाहिला आणि फॅमिली हॉलमध्ये जाऊन बसलो. मेन्यू कार्डची सखोल तपासणी करून त्यांच्या कॅप्टन रावांकडे ऑर्डर देऊन टाकली. स्टार्टरमध्ये आलेल्या कॉर्न चीज बॉलचा आस्वाद घेईपर्यंत तिकडे बाहेर ऊन लागते म्हणून टोपी घातलेल्या पाहुण्यांनी धूर काढत आलेल्या पनीर हॉटपॅनचा ताबा घेतला होता. ड्रम्स ऑफ हेवन मध्ये चिकन ड्रमस्टिकच्या आत चिकन खिमा स्टफ केलेला होता. यांच्या परफेक्ट शिजलेल्या चिकन रानचं वैशिष्ट्य म्हणजे त्याच्या बेसला आलेल्या बिर्याणीमध्ये चिकन खिमाही होता, ज्यामुळे त्याची चव अफलातून लागली. चिकन रोगन गोश बरोबर भाकरी बुडवून खायची कल्पना काही जुळली नाही, त्यामुळं चिकन मटका काळा मसाल्याच्या रश्श्यासाठी थेट ताटली मागून त्यावर रितसर भाकरी चुरून रश्श्यात कुस्करून त्यावर ताव मारण्यात आला. समारोप यांच्या स्पेशल आळणी भाताने करावं म्हणलं, पण टोपीवाल्या पुणेरी पाहुण्यांनी धूर काढणारी सिझलिंग ब्राउनी मागवली. मग आपण पण व्हर्जिन मोहितो आणि पिना कोलाडा नामक मॉकटेलचे चार चार घोट घेऊन समारोप केला. फॅमिली किंवा मित्रांबरोबर एखादा निवांत विकेंड स्पेंड करायचा असेल किंवा उत्तम जेवणाचा आस्वाद घ्यायचा असेल तर एकदम खास ठिकाण आहे हॉटेल आमराई सिक्स्टी नाईन, बोपदेव घाट मार्गे पुणे सासवड रोड. आणि अशाच भन्नाट स्पॉटसाठी फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.